सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक दिवसापासून ओझर शहरातील शिलेदारवाडी येथे बिबट्याचं दर्शन शेतकऱ्यांना घडत होतं. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे शेतकरी भीतीच्या छायाखाली वावरत होते. दरम्यान शिलेदारवाडीमध्ये शेतकऱ्यांना दर्शन देणाऱ्या बिबट्याचा माग काढत त्याला जेरबंद करावं अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून गेल्या अनेक दिवसापासून केली जात होती. स्थानिक शेतकऱ्यांच्या मागणीनुसार वनविभागानं पिंजरा बसवला. कुरेशी यांच्या शेतात पिंजरा लावण्यात आलेला होता. अखेर या पिंजऱ्यात बिबट्या कैद झालेला आहे. बिबट्या कैद झाल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडत बिबट्याची छबी काढण्यासाठी एकच गर्दी केली होती. दरम्यान बिबट्याची वनविभागाच्या पथकानं आरोग्य तपासणी करून नियमानुसार औपचारिकता पूर्ण करून त्या बिबट्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलेला आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.